संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात चंद्रकांत खैरे यांना पराभव पत्करावा लागला. शिंदेच्या संदीपान भुमरेंनी त्यांचा जवळपास 1 लाखपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. हा पराभवाचं कारण सांगत पक्षातील काही नेत्यांनी काम केलं नाही असं चंद्रकांत खैरे म्हणाले. यावेळी खैरेंनी दानवेंचं नाव न घेता टीका केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात बघायला मिळते.
खोके 50-50 खोके घेणारे लोक आणि त्याच्यानंतर मग दारूचे दुकानवाले लोक, अशांना त्या ठिकाणी मदत. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की एक प्रामाणिक माणूस सोडून दिला, एक निस्वार्थी माणूस सोडून दिला, निर्व्यसनी माणूस सोडून दिला आणि हे अशा लोकांना लोकांनी मतदान केलं, त्याचं दुःख झालं मला. या लोकांच्या बाबतीत मी खूप मदत केली, खूप मी प्रामाणिकपणे एक कोणताही माणूस आला की मी त्याला मदत करत होतो, पण आता मात्र या ठिकाणी मी खूप दुःखी झालो.
याची कारणं काय आहेत असं वाटतं? म्हणजे
कारण म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आता तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी चॅनलमध्ये माझं हे दाखवलं होतं की तुम्ही जिंकून येणार आणि त्याच्यानंतर बाकी इतर सुद्धा नागरिक कोणी रस्त्यावर जर भेटला नागरिक तर म्हणजे तुम्हीच निवडून येणार असेल, आम्ही तुम्हाला मतदान केलं, दाखवायचे बोट. मग हे गेलं कुठे मतदान? म्हणजे इतके भरभरून लोकांनी मतदान केलं तर ते गेलं कुठे? मुख्यमंत्री 4 दिवस इथं आले होते रात्रभर. आता कोण कोण त्यांना जाऊन भेटलं, काय भेटलं, काय प्लॅनिंग केली, काय नाही केली, हे सगळं संशयास्पद वातावरण आहे. पण ठीक आहे, आपण आपल्या आता नशिबाला दोष देऊ. जर कोणी असे काही याच्यात सुद्धा काही गडबड केली असेल तर ते परमेश्वर पाहून घेईल तो. मी तर परमेश्वर विश्वास होतो. मला ज्याने ज्याने काही त्रास दिला ते ऑटोमॅटिक परमेश्वर त्यांना रस्ता दाखवून देतो. आज मला या ठिकाणी सांगायचं की आज इतकं काम केल्यानंतर सुद्धा, इतकं प्रामाणिकपणे काम केल्यानंतर सुद्धा जर हे नाही, अरे दारूवाले पैसे वाटणारे, किती पैसे वाटला, 80 कोटी रुपये वाटले त्याने. म्हणजे कुठे गेले इन्कम टॅक्सवाले, कुठे गेले त्या ठिकाणी पोलीसवाले, कुठे गेले त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचे लोक, कुठेच काही. पण अशा पद्धतीने जर होत असेल तर मनाला दुःख होतं. आणि आम्ही एकनिष्ठ आहोत उद्धव साहेबांचे. मी तर पक्षाचा शिवसेनेचा नेता आहे. माझा तर मी आधी सांगितलं होतं, मी माझ्या पद्धतीप्रमाणे त्या ठिकाणी मी प्रचारक म्हणून काम केले शिवसेनेचा, उद्धव साहेबांचा, आणि ते मी काम माझं करत राहील. मी पक्षाने मोठं केलं, पक्षाला सोडणार थोडी काय मी. आणि पक्षाचं त्या ठिकाणी कार्यकर्ते जे आता कार्यकर्ते आमचे खूप परेशान झाले ना, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी उभारी द्यावं लागेल मला. आणि परत आम्ही परत वातावरण निर्माण करू आणि करणार.
काल मोजणीच्या वेळेस काहीतरी तुमच्या लक्षात आलं असेल, काहीतरी घोटाळा झालेला आहे. त्याच्या अगोदरच्या काही दिवसात जे काही घडलं ते तुमच्या कानावर आलं असेल. काय
नाही, हे काही लोकांनी केली बदमाशी आणि ते म्हणजे कुठेतरी धोका दिसायला लागला होता मला आणि तो जाणीव झाली तिथे मला. म्हणजे ठीक आहे, पाहू आता काय.
याच्यात काही घोटाळा केला असं वाटतं की बाबा?
हे घोटाळाच केलेला आहे. पण मला सगळे संपूर्ण घर, एक एक बिल्डिंगचे बिल्डिंग, एक एक वार्डाच्या वार्डात लोक म्हणायचे आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला मत दाखवलं लोकांनी, मग गेले कुठे ते मतदान?
हे तर गेले कुठे मतदान? म्हणजे 3 दिवस 4 दिवस इथे मुख्यमंत्री रोज यायचे इथे, म्हणजे त्या उमेदवाराच्या काहीतरी असेल, काही बिलकुल झालं असेल काहीतरी.
काहीतरी EVM मध्ये घोटाळा करण्यात आलाय.
मी 1 नंबरवर आलोच नाही, मी 2 नंबर किंवा 3 नंबर असं चाललं माझं. म्हणजे मी आजपर्यंत कधी असं होऊ शकत नाही. 100% त्या ठिकाणी लोक मला, म्हणजे मी आमदार पहिल्या वेळेस आमदार झालो होतो त्यावेळेस सुद्धा एक मत सुद्धा मिळायचं त्याच्यामध्ये. काही अशा ज्या एरियात आम्हाला मतं मिळत नाही त्या एक तरी मत मिळायचं, पण बाकी आपल्याकडे एकदम भरपूर मिळायचे. तर हे तिथे काहीच नाही ना, अशी परिस्थिती झाली. म्हणजे काय कशामुळे झालं ते फाइंड आउट करावं लागेल. ठीक आहे, परमेश्वराला प्रार्थना करू आपण, तूच आता याचा काय असेल तर फाइंड आउट करू.
एवढे पैसे वाटले तुम्ही
80 कोटी वाटले ना, इन्कम टॅक्सवाले नव्हते ना, इलेक्शन कमिशनवाले नाही ना, पोलीसवाले नाही ना, अधिकारी कोणी नाही. मस्त चाललं त्यांचं, इकडं पैसे तिकडं पैसे तिकडं पैसे. हा पैशाचा विजय, धनशक्तीचा विषय आहे, प्रामाणिकपणाचा विजय नाही आहे, एकनिष्ठेचा विजय नाही आहे. पण हे काही दिवस चालत नाही, हे काही दिवसच आपलं दिसून येतं प्रकार.
आता तुम्ही पुढे काय करणार असा प्रश्न आहे सर.
मी शिवसेनेचा नेता आहे, मी शिवसेना वाढवण्याचं जे काम करतो. आता जिथे जिथे असे प्रकार झाले असेल तिथे त्या ठिकाणी परत एकदा परत कार्यकर्त्यांना गोळा करून त्या ठिकाणी हे करून शिवसेना वाढवण्याचं मी काम करणार आहे. प्रचारक म्हणून काम करणार आहे मी. ते प्रचारक म्हणून मी शिवसेनेचं मी दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, तामिळनाडू इकडे सगळीकडे गेलो होतो. ते मी पक्षाचं काम करेल.
पक्षांतर्गत काही धोका, गटबाजीचा काही फटका
संशय काही काही लोकांचा आहे संशय, नाही असेल संशय आहे काही लोकांचा.
कुणाचा कसा?
ती तुम्ही पक्षप्रमुखाकडे मांडणार का?
नाही, पक्षप्रमुखांकडे मी उद्या किंवा परवा जाणारच आहे, त्यांना सगळं सांगणार ना. हे सांगितलं नाही तर मग परत धोके होतील ना पुढे, मग ते एक पण आमदारकी जागा येणार नाही ना. आत्तापासून सरळ करावं लागेल ना काहीतरी, आत्तापासून काहीतरी करावं लागेल. कारण म्हणजे आता खरं म्हणजे 2 आमचे जिल्हा प्रमुख आहेत, एक जिल्हा प्रमुख आजारी झाले, ते उठलेच नाही, म्हणजे माहीत नाही काय. पण त्याच्यानंतर मग दुसरे जिल्हा प्रमुख ते विरोधी पक्षनेता पण आहे, तर ते पण ते विरोधी पक्षनेता म्हणून यायचे, इथे यायचं 10 मिनिटं बसायचं आणि जायचं. मग आता मी एकटाच पडलो की नाही, 5 आमदार फुटले की नाही, मग मी एकटाच त्या ठिकाणी काम करत होतो, ते पण लक्षात आलं पाहिजे.
म्हणजे विरोधी पक्ष नेत्यांनी या निवडणूक समाजाला काम जास्त,
नाही, विरोधी पक्षनेत्यांनी ते आता तो मोठा माणूस झाला आहे, तो अजून मोठा व्हावा, आम्हाला काय खूप मोठा व्हावा
पण त्यांनी इथं प्रॉपर लक्ष द्यायला पाहिजे, दिलं.
द्यायला पाहिजे होतो. जिल्हा प्रमुख आहे ना तो, जिल्हा प्रमुख पण सोडलं नाही त्याने, मग जिल्हा प्रमुख पण सोडलं नाही तर त्यांनी काम केलं पाहिजे होतं. ठीक आहे, पाहू मग. मी तर माझे काय उद्धव साहेबांना सांगणारच आहे. आता उद्धव साहेबांनी त्यांच्या हातात निर्णय,
जी अशी चर्चा होती मागच्या निवडणुकीत त्यांनी काम केलं.
ओपनली काम केलं होतं मागच्या, हे स्लो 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 असं म्हणायचं, स्लो स्लो म्हणायचं, तरी त्याला टिकवलं, त्याला आमदार केलं, जिल्हा हे केलं ते केलं. पण आता ह्या वेळेस त्यांनी प्रामाणिकपणे अजून केलं पाहिजे होतं ना, त्याची जबाबदारी आहे, म्हणजे प्रामाणिकपणे केलं पाहिजे, जबाबदारी त्याची.
या पराभवामध्ये मोठा रोल आहे असं.
नाही, आता मी म्हणत नाही ते मोठा रोल म्हणत नाही मी, पण मोठा रोल हा पैशाचा आहे.
धनशक्तीचा आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही की अंबादास दानवेंनी लक्ष दिलं.